मुळामध्ये या वयात ते उभे राहिले हे त्यांची चूक झालेली आहे. खरं तर ते तीन वेळा या मतदारसंघाचे खासदार होते आणि चौथ्या वेळी एकूण परिस्थिती बघता त्यांनी उभं राहणं उचित नव्हतं. कोल्हे हे निवडूनच येणार होते. आणि मी आढळरावांचं सुरुवातीला बोललो होते की तीन टर्म तुम्ही खासदार झाल्यानंतर एक टर्म तुम्ही पडला आणि तरी सुद्धा तुम्ही पुन्हा पक्ष बदलून उभं राहताय. वयाच्या सत्तरीत तुम्ही खासदार व्हायचे पुन्हा स्वप्न बघताय.
काय कारण ठरलं तर ते दादांचं पहिलं वाक्य, पट्ट्या तुला बघूनच घेतो, कसा काय निवडून येतो. तिथं खरं अमोल कोल्हेंचा विजय झाला.
मला वाटतं दोन तीन टर्म ते होते आणि पुन्हा आत्ता निवडणुकीसाठी घोंगडे साहेब म्हणले या वयामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेतून पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये जाऊन उभे राहिले, हे लोकांना रुचलं नाही आणि अमोल कोल्हेंची प्रतिमा यामुळे ते पराभूत झाले.
महाराष्ट्राचे काही मोजकेच असे मतदारसंघ होते ज्यामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना होत होता. त्यापैकी शिरूर मतदारसंघ एक आहे ज्यामध्ये अमोल कोल्हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आढळराव पाटील हे अनुभवी आणि मुरब्बी आणि हॅट्रिक केलेले एक उमेदवार खासदारकीची हे निवडणूक लढत होते. यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं याकडे लक्ष लागलं होतं. या निवडणुकीमध्ये आढळराव पाटलांचं काय चुकलं आणि अमोल कोल्हेंच्या पथ्यावर काय गोष्टी पडल्या आणि त्यांचा विजय झाला, या सगळ्याचं विश्लेषण करण्यासाठी माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार उमेश घोंगडे सर आहेत, शैलेश काळे सर आहेत आणि पाटील सर माझ्यासोबत आहेत. घोंगडे सर, सुरुवातीलाच विचारतो, एवढे अनुभवी असताना आढळराव पाटलांचा पराभव झाला, जे की कागदावर जर आकडेमोड काढली तर दीड लाखाच्या फरकाने आढळराव विजयी होतील असा कयास लावला जात होता, मात्र त्यांचं काय चुकलं आणि कोल्हे हे सहज जिंकले.
तुम्ही दोनदा म्हटलं की आढळरावांचं काय चुकलं, मुळामध्ये या वयात ते उभे राहिले हे त्यांची चूक झालेली आहे. खरं तर ते तीन वेळा या मतदारसंघाचे खासदार होते आणि चौथ्या वेळी एकूण परिस्थिती बघता त्यांनी उभं राहणं उचित नव्हतं आणि तरी त्यांनी ते धाडस केलं आणि नॅचरली त्यांचा पराभव हा ठरलेला होता. माझ्या दृष्टीनं पश्चिम महाराष्ट्रातले दोन मतदारसंघ असे होते की त्याचा निकाल मतदान होण्यापूर्वी मला माहिती होता, तो म्हणजे पुण्यात मुरलीधर मोहोळ आणि शिरूरमध्ये अमोल कोल्हे. अमोल कोल्हेंचं एकूण व्यक्तिमत्व, त्यांचा एकूण जो वावर आहे, त्यांच्याबद्दलचा असा आक्षेप आहे की ते लोकांना भेटत नाहीत, ग्राउंडवर जात नाहीत, पण वेगवेगळ्या माध्यमातून विशेषतः सोशल मीडियाचा कसा वापर करावा हे अमोल कोल्हेनं चांगलं माहिती आहे आणि अमोल कोल्हेने त्याचा खूप चांगला उपयोग केला. अमोल कोल्हेंचे मुळात एकूण व्यक्तिमत्व असं आहे की त्यांच्याविषयी कुणालाही म्हणजे व्यक्तिगत राग द्वेष असं असण्याचं कारण नाही आहे. त्यांनी मालिकांमध्ये केलेलं काम, त्यांच्या संभाजी महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या भूमिका, त्यातनं त्यांचं जे काही एक जी काही इमेज ब्रँड झालेली आहे, जी काही प्रतिमा तयार झाली, त्यांना त्याचा प्रचंड फायदा झाला. दुसरं असं की आपल्याकडं किती नाही म्हटलं तर एक जातीचा एक संदर्भ असतो आणि तोच निवडणुकीसाठी महत्त्वाचा असतो. ती जात सुद्धा, त्यांची जी जात आहे ती जात सुद्धा निवडून येण्यासाठी त्यांना अत्यंत उपयोगी ठरली. आणि दुसरा तिसरा महत्त्वाचा प्रश्न, तिसरा महत्त्वाचा मुद्दा की एकूणच त्या लोकसभा मतदारसंघामध्ये तिथली जर एकूण तुम्ही विधानसभा मतदारसंघनिहाय जर गणित पाहिलं आणि एकूण लोकांची आत्ताच्या मोदी सरकारविषयीची जी एकूण जर प्रतिमा बघितली तर कोल्हे हे निवडूनच येणार होते. आणि मी आढळरावांचं सुरुवातीला बोललो होते की तीन टर्म तुम्ही खासदार झाल्यानंतर एक टर्म तुम्ही पडला आणि तरी सुद्धा तुम्ही पुन्हा पक्ष बदलून उभं राहताय. वयाच्या सत्तरीत तुम्ही खासदार व्हायचे पुन्हा स्वप्न बघताय. मुळामध्ये दर वीस वर्षांनी आपल्याकडं आपण म्हणतो की पिढी बदलत असते, त्यामुळं माणसाला कुठं थांबावं हे कळलं पाहिजे. आणि ते त्यांनी खरं तर वेळेत थांबायला हवं होतं आणि त्यांना थांबल्यामुळे ते पडले.
अमोल कोल्हेंना खऱ्या अर्थाने बूस्टर डोस कुठं मिळाला?
अमोल कोल्हेंना निवडणुकीच्या आधीच बूस्टर डोस मिळाला. अजितदादा राष्ट्रवादीमधून बाहेर पडल्यानंतर दादांनी केलेलं विधान, तू पठ्ठ्या कसा काय निवडून येतो ते पाहतो, ही गोष्ट म्हणजे दादांनी ती नेहमीच्या स्वभावाप्रमाणे बोलली असेल तर उमेदवार चुकीचा होता. कारण अमोल कोल्हे हे फक्त खासदार जरी शिरूरचे असले तरी ते राज्यभर केवळ एक संभाजी महाराजांच्या भूमिकेतून घराघरात एक आदरणीय स्थान म्हणून ते एक आदराचं स्थान निर्माण झालं. एक कलाकार जरी असेल तरी आदर आपल्याकडे प्रचंड दिला जातो. दुसरं, कलाकार म्हणूनच त्यांच्यावर पुन्हा पुन्हा टीका टिप्पणी केली तर ती ती बऱ्याच जणांना शेवटी काय मा प्रत्येकाला जगण्याला वेगवेगळ्या गोष्टी लागतात, तसं मनोरंजनही लागतं. तर एक कलाकार म्हणूनही ते सगळ्यांच्या मनात असलेला माणूस आहे, ते एक पटलं नाही. आणि यामध्ये आज स्वतः कोल्हेंनी उलटून उत्तर कधीच कोणाला दिलं नाही. ते त्यांच्या पद्धतीनेच मितभाषीपणाने पण नेमकं उत्तर देत गेले. त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांना त्यांनी मुद्देसूद उत्तरं दिली जी लोकांना पटली. कारण एकीकडे तुम्ही भ्रष्टाचाराचे बऱ्याच जणांवर आरोप करतात, त्यांच्याही आमदार Chakan M I D C वगैरे असे होतात, पण खासदार असून कधी त्यांच्यावर आज मी तिला एकही आरोप झालेला नाही. तो म्हणजे क्लीन, एकदम क्लीन इमेज असलेला, मितभाषी आणि संयमाने वागणारा एक उमेदवार तो हा सर्व समाजात व्यवस्थित पोहोचलेला होता. आणि केवळ तुम्ही म्हणला काय कारण ठरलं तर ते दादांचं पहिलं वाक्य, पठ्ठ्या तुला बघूनच घेतो कसा काय निवडून येतो, तिथं खरं अमोल कोल्हेंचा विजय झाला.
आढळराव पाटलांनी खरं म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून येऊन राष्ट्रवादी अजित पवारांच्या याच्यामध्ये प्रवेश केला, ते लोकांना आवडलं नाही. ते एक मोठं कारण असं मानलं जातंय त्या मतदारसंघामध्ये की आढळराव पाटील अपक्ष जरी उभे राहिले असते तरी त्यांनी हे विजयाचा जे पराभवाचं जे अंतर आहे ते कमी केलं असतं. यामध्ये तथ्य वाटतं का तुम्हाला?
नक्कीच तथ्य वाटतंय, कारण हे परत एकदा रुसलेलं नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की पुन्हा फक्त निवडणुकीसाठी ज्यावेळेस शिवसेनेतून ते राष्ट्रवादीमध्ये गेले अजित पवारांच्या, तिथंच पहिली चूक झाली त्यांची आणि ते लोकांना मान्य नव्हतं. आता बरेचसे मुद्दे या ठिकाणी चर्चेला गेलेले आहेत, तेवढा एक मुद्दा जो आहे तेच करतानाच या सगळ्या मतदारसंघाचं जर बघितलं तर बारामी बारामतीनंतरचा सगळ्यात लक्षवेधी ठरलेला मतदारसंघ पुणे जिल्ह्यातला होता तो शिरूर होता. त्याला कारण असं होतं की दोन्ही राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी लढत होती आणि अजित पवारांनी त्या ठिकाणी पहिल्यापासून त्याच पद्धतीने लक्ष दिलं होतं आणि अमोल कोल्हेंना त्या ठिकाणी टार्गेट केलेलं होतं. परंतु अजित पवारांनी ज्या ज्या पद्धतीने अमोल कोल्हेंवर टीका केली त्या टीकेला अमोल कोल्हेंनी अगदी संयमाने त्या ठिकाणी उत्तरं दिली. दुसरी गोष्ट, आढळरावांनी प्रचारादरम्यान जे काही आरोप अमोल कोल्हेंवर केले त्या आरोपांना उत्तर देताना त्यांनी मग काम कामाच्या संदर्भातले असेल किंवा हे असेल, त्यांनी आव्हान देत सांगितलं की समोरासमोर बसा, पाच वर्षाचा लेखाजोखा मी तुम्हाला त्या ठिकाणी मांडतो. आणि ते आरोपांचं उत्तर देताना त्यांनी बाय प्रूफ, बाय कागदपत्र त्या ठिकाणी उत्तरं दिली. दुसरी गोष्ट, टीका करताना ज्या ज्या वेळेस अगदी अजित पवारांकडून टीका होऊ द्या किंवा आढळरावांकडून टीका होऊ द्या, त्यांनी त्यानंतर त्यांचे जी काही गेल्या पाच वर्षाची कामगिरी आहे, त्यांनी केलेली कामं असेल, संसदरत्न पुरस्कार पुरस्कार त्यांना मिळालेला होता आणि त्यांची एकूण जी प्रतिमा आहे समाजातली ती त्यांना कारणीभूत ठरली. आता तुम्ही जसं म्हणाला की आढळराव इकडे गेल्यामुळं तर तो पडलाच, त्यानंतर दिलीप वळसे पाटलांवर ही जी निवडणूक होती ती बरीचशी अवलंबून होती. त्या निवडणुकीच्या काळामध्ये ते त्यांचा ॲक्सिडेंट झाला छोटा आणि ते आजारी पडले. शेवटच्या काही दिवसांनी ते परत एकदा प्रचारामध्ये आले. परंतु ते प्रचारात आलेले असताना सुद्धा त्यांचे त्यांचं एक महत्त्वाचं वाक्य होतं की शरद पवारांना सहानुभूती मिळते. त्या याचा सगळ्या गोष्टीचा पण परिणाम झाला, त्यांनाही कळून चुकलेलं होतं. आणि आत्ता जे काही महाविकास आघाडी स्थापन झाली, मी जे सांगितलं पहिला मुद्दा की त्याच्यामध्ये जी फाटाफूट झाली दोन राष्ट्रवादींमधली, ती पुन्हा त्या ठिकाणी शिरूर मतदारसंघामध्ये पण चालली. आपण जर बघितलं तर पहिली सभा ज्या पद्धतीने झालेली होती त्याचा रोष त्या ठिकाणी मतदारांमध्ये पण दिसला आणि त्याचा पण फायदा पुन्हा एकदा अमोल कोल्हेंना झाला. आणि हा जो मुद्दा होता आढळराव पुन्हा एकदा दहा मला वाटतं दोन तीन टर्म ते होते आणि पुन्हा आत्ता निवडणुकीसाठी घोंगडे साहेब म्हणले या वयामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेतून पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये जाऊन उभे राहिले, हे लोकांना रुचलं नाही आणि अमोल कोल्हेंची प्रतिमा यामुळे ते पराभूत झाले.
या निवडणुकीने घोंगडे सर, मला तुमच्याकडे यायचंय की या निवडणुकीने असं सिद्ध केलं की अजित पवारांच्या आमदारांची शिरूर मतदारसंघामधली जे काही त्यांचे तीन चार आमदार आहेत त्यांची जादू संपली का?
मला वाटतं विष्णू असं आहे की जादू संपली असं म्हणण्यापेक्षा आमदारांचं ऐकायच्या मनस्थितीत मतदार नव्हते. मतदारांची भूमिका ही कसं असतं की मतदारांची भूमिका ही बऱ्यापैकी निवडणूक जाहीर झाल्यानंतर, उमेदवार जाहीर झाल्यानंतर ठरलेली असते, मत कुणाला द्यायचं. आत्ताचं एकूण जे वातावरण होतं तर लोकांना अमोल कोल्हे ही लोकांची पहिली निवड होती आणि आमदारांची पकड ढिली झाली आहे का, तर मुळामध्ये त्यातल्या अनेक आमदारांना आढळरावांसाठी काम करायचं नव्हतं, मनापासून करायचं नव्हतं. अजित पवारांचा आदेश होता म्हणून अनेकांनी केलं. कुणी काय काय मध्या काळात बोललं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कुठला आमदार काय बोलला. पण मला असं वाटतं की त्या पलीकडे सुद्धा मुळात लोकांच्या मनातच नव्हतं आढळरावांना निवडून देणं आणि त्यामुळे ते पडलं.
शिरूरमध्ये शरद पवारांचा फॅक्टर किती चालला, त्यांचा पुतण्या म्हणजे अजित पवार सोडून गेले, त्यानंतर अजित पवारांचं जे अमोल कोल्हेंना उद्देशून तू खासदार कसा होतो हे स्टेटमेंट, या दोन्ही गोष्टीचा काय अर्थ लावाल तुम्ही?
आता शैलेश काळे म्हटले त्याप्रमाणे अजित पवार ज्यावेळी ज्या क्षणी म्हटले ना की तू निवडून कसा आहे तो मी बघतो, त्या क्षणी निश्चितपणे त्याचा परिणाम, निगेटिव्ह परिणाम मतदारांवरती झाला. अजित पवारांची जी एकूणच जी काय ते खूप छान काम करतात असं म्हणतात लोक, पण ते जे काही बोलतात, ती जी काही भाषा आहे ती सर्वसामान्य मतदाराला खरंच आवडत नाही आहे. दुसरा प्रश्न तुम्ही विचारला शरद पवारांचा, तर शरद पवारांचा पुणे जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक वेगळा पवारांचा म्हणून मतदार आहे. त्यामुळे कुठेही गेलं तरी त्यांच्याविषयी एक सहानुभूती आहे आणि गेल्या वर्षभरात जे झालं त्याचा खरं तर खूप परिणाम या निवडणुकीच्या मतदानाच्या निमित्तानं झाला.
आमच्याशी बातचीत केल्याबद्दल सर्वांचे तुमच्या धन्यवाद.